भाऊ नमस्कार.
नमस्ते.
भाऊ, आपला पूर्ण परिचय?
माझे नाव Guddu thakur, डोंगरुटोला, पोस्ट कवलाळा, तालुका गोरेगाव.
ओके. तर अ, आपण इथे आज अ, तुमच्या शेतामध्ये काही अ, खोडकिळ्यासंबंधित आपण अ, विषयाला घेऊन इथे बोलणार आहोत. तर अ, तुम्ही इथे काय यूज केला ज्या अ, खोडकिळ्यासाठी?
मी खोडकिडासाठी दमन आणि कालचक्र हे रेती रेतीमध्ये मारलेलं आहे.
तर आणि अच्छा, किती दिवस झाले इथे मारून?
कमीत कमी पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला नेमका काय रिझल्ट जाणून आला त्याचा इथे?
मला आता खोडकिडा दिसत नाही आहे.
अच्छा, दिसत नाही आहे की काही प्रमाण आहे किंवा असं काही समज?
नाही, मला तर नाही दिसत आहे आता.
अच्छा, बरं. बाकी म्हणजे अ, म, अ, धान पण व्यवस्थित वाटत आहे तुमचं?
धान व्यवस्थित आहे.
अच्छा, आणि खोडकिळ्याचं पण प्रमाण फार नाहीच्या बरोबरीत आहे.
नाहीच्या बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला, हे दमन आणि कालीचक्र शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे काय?
वापरायला पाहिजे.
अच्छा.
ऑर्गॅनिक आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपला गें गेंडूळ, कछवा
हां.
आणि आपल्या धानाला जो पोषक राहतात जीवाणू,
हो हो.
त्या काली काली आणि द दमन यांच्यामधून ते म मरत नाहीत,
मरत नाही. अच्छा, ते जीवाणू जिवंत राहतात. हां, त्याच्यामुळं ते शेतीसाठी आपल्या फायदेशीरच आहे.
जिवंत राहतात, पोषक पोषक राहतात.
हां, फाय फायदेशीर आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला रिझल्ट आला समजा.
रिझल्ट आला.
ठीक आहे, धन्यवाद.